मित्रांनो, दोन दिवसापूर्वी आपण बातम्या ऐकल्यात. ज्येष्ठ अभिनेते, चित्रपटसृष्टीतले ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांच्या संदर्भातल्या त्या बातम्या आहेत. सिनेसृष्टीमध्ये त्यांनी अनेक वर्ष काम केलं आणि ते आता वयस्कर आहेत. जवळपास एकोणनव्वद वर्षाचं त्यांचं वय आहे आणि वयानुसारच्या त्यांच्या तक्रारी, आजार, त्यामुळे ते दवाखान्यामध्ये भरती होते आणि दवाखान्यात भरती असल्यानंतर साहजिकच बाहेर बातमी आली की ते दवाखान्यात भरती आहेत, त्यांचे उपचार चालू आहेत वगैरे. परंतु दोनच दिवसामध्ये काहीही खात्री न करता आमच्या चॅनलवर प्रथम, आमच्या वृत्तपत्रामध्ये प्रथम, ही जी काही स्पर्धा चुकीची आहे त्या चुकीच्या स्पर्धेतून धर्मेंद्र यांच्या निधनाची बातमी दिली गेली. अतिशय शोकांतिका आहे. बातमी काळजीपूर्वक दिली गेली पाहिजे आणि एखाद्याच्या निधनाची बातमी आहे ती आणि ज्येष्ठ अभिनेते आहेत, अशा एखाद्या मोठ्या व्यक्तीची बातमी देत असताना निधनाची त्यांच्या कुटुंबियांच्याबद्दल त्यांची खात्री करून घेतली पाहिजे. त्या बातमीची कुटुंबियांना विचारलं पाहिजे. दवाखान्यामध्ये त्यांचा एक विभाग असतो, त्या विभागामध्ये जाऊन तिथे व्यवस्थित चौकशी केली पाहिजे, नंतर अशी बातमी दिली पाहिजे. परंतु हा जो काही पोरकटपणा आहे, या पोरकटपणामुळे आपण काय करतो आहोत हे कळत नाही मीडियावाल्यांना. हे त्यांनी समजून घेतलं पाहिजे. बातमी दिली गेली निधनाची आणि ते सुखरूपपणे चोवीस तासात त्यांना दवाखान्यातनं सोडण्यात आलं, डिस्चार्ज मिळाला आणि ते घरी गेले, घरी आहेत. केवढा हा मनस्ताप सर्व समाजाला, त्यांच्या चाहत्यांना आणि त्यांच्या घरच्यांनासुद्धा. हे अतिशय चुकीचं, अयोग्य आहे आणि बेजबाबदारपणे अशा प्रकारच्या बातम्या दिल्या जातात, हे अत्यंत घृणास्पद आहे. ही गोष्ट इथे लक्षात घेतली पाहिजे. मित्रांनो, मी तुम्हाला एक सांगतो, ही घटना फक्त आत्ता घडली का? तसंही नाही बरं का. मी तुम्हाला फार पन्नास वर्षापूर्वी मागे घेऊन जातो. त्यावेळेलासुद्धा पन्नास एक वर्षापूर्वी एका ज्येष्ठ देशपातळीवरच्या नेत्याबद्दलची अशीच बातमी दिली गेली होती. ते हयात असताना निधनाची बातमी दिली गेली होती. आणखीन पंचवीस एक वर्षापूर्वीसुद्धा अशीच एका ज्येष्ठ कलाकाराबद्दल बातमी दिली गेली होती. आपण ज्येष्ठ असाल तर त्या ज्येष्ठ मंडळींना, ज्यांचं वय सत्तर पंच्याहत्तर असेल, त्यांना हे आठवत असेल, त्यांची स्मरणशक्ती काम करत असेल व्यवस्थित, तर जरूर त्यांना हे आठवेल.
परंतु हे जे काही आहे हे अतिशय चुकीचं आहे, अयोग्य आहे. मित्रांनो, याची दखल त्या त्या विभागाने घेतली पाहिजे. ते जे काही त्यांचे प्रमुख असतात, बातम्याचे देणारे, चालवणारे संपादक वगैरे, त्यांनी या गोष्टीची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. आणि अशा प्रकारची चुकीची बातमी देणं किती अयोग्य आहे. आपण भावनांशी खेळतो, समाजाच्या भावनांशी खेळतो असं मला वाटतं. मित्रांनो, मला हे सुचलं ते इथे मांडलेलं आहे. Doctor H M Khairnar चिंतन आणि मंथन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुढे पाठवून द्या. पुढे असं घडता कामा नये. जय हिंद, जय महाराष्ट्र.